खून का बदला खून ही सत्य घटना आहे यवतमाळमधील. शहरामध्ये धामधुमीमध्ये दुर्गा उत्सव सुरू होता. सगळं वातावरण आनंदमय होतं. तो दिवस होता दुर्गादेवी विसर्जनाचा. जसे नऊ दिवस देवीची आनंदानं पूजा अर्चा आरती केली गेली, त्याचप्रमाणे विसर्जनाच्या दिवशी देखील सारे वातावरण आनंदमय होते. विसर्जनासाठी आर्णी शहरातील युवक उत्साहानं देवीची मूर्ती विसर्जित करायला घेऊन चालले होते. सर्वत्र जल्लोष आनंद पसरलेला होता. सगळेजण नाचत होते. एकमेकांचे एकमेकांना धक्के लागत होते. पण नाचत असताना एकमेकांना धक्का लागतो असा विचार करून सगळेजण नाचत पुढे चालले होते. पण सगळ्यांनाच आपल्याला धक्का लागलेला आवडतो असे नाही. असाच एक ग्रुप होता जिथे त्यांना अजय अवधूत तिघलवाड याचा धक्का लागला. अजय हा बावीस वर्षांचा होता. तो देखील त्या मिरवणुकीमध्ये सामील झालेला होता. नाचत असताना त्याचा धक्का तेथील काही तरुणांना लागतो, पण आपल्याला धक्का लागला ही गोष्ट मात्र दत्ता वानखेडे आणि ओम बुटले ह्यांना सहन होत नाही. अजय त्यांना सॉरी देखील म्हणतो, पण दत्ता आणि ओमचा जणू इगोच दुखावला गेला होता. त्यांनी अजय काय म्हणतो आहे त्याकडे लक्ष न देता आपल्या खिशातील सुरे काढून त्याच्यावरती सपासप वार केले. तो अचानक झालेला हल्ला आणि त्यांनी केलेले वार हे इतके घातक होते की त्यामुळे अजय तेथेच मृत्युमुखी पडला. त्यानंतर दत्ता वानखेडे आणि ओम बुटले यांना कारावासाची शिक्षा सुनावली गेली. दोन वर्ष झाले ते कारागृहामध्ये आपली शिक्षा भोगत होते. पंधरा दिवसापूर्वीच ओम बुटले हा कारागृहातून जामिनावरती बाहेर पडला होता. आपल्या एकुलत्या एका मुलाचा काही कारण नसताना हकनाक बळी घेतला याची खंत मृतक अजय याचे वडील अवधूत तिगलवाड यांना होती. मुलाच्या मारेकऱ्याला कोणत्याही परिस्थितीत सोडायचं नाही या मानसिकतेतून अवधूत तिगलवाड ओमच्या सर्व हालचालींवरती बारीक लक्ष ठेवून होते. काही कारण नसताना आपल्या मुलाला यांनी मारलं, यांना देखील असं सोडायचं नाही हा विचार त्यांच्या मनामध्ये सतत येत होता. रात्रंदिवस त्यांच्या डोक्यामध्ये हाच विचार चालू असे. त्यांची रात्रीची झोप ही आता पळाली होती. ओम बुटले हा जामिनावरती बाहेर तर आला होता, पण त्याच्या मनामध्ये मात्र सारखं एकच चालू होतं की आपल्याला देखील बहुतेक कोणीतरी मारेल. त्यामुळे त्यानं आता हे शहर सोडून पुण्याला जावं आणि तिथेच आपलं बस्तान बसवावं असा विचार केला. त्यामुळे त्या दिवशी आपल्या पत्नीला आणि बाळाला सोबत घेऊन पुण्याला काम करण्यासाठी ट्रॅव्हलनं जाण्याच्या तयारीत तो होता.
तेवढ्यात त्याला हल्लेखोरांनी तलवार आणि चाकूने सपासप वार करून गंभीर जखमी केलं. आरोपींच्या तावडीतून पळून जाण्याचा प्रयत्न ओमनी केला, मात्र त्याला कसली तरी ठोकर लागली आणि तो खाली पडला. त्याच्यावर सपासप वार करण्यात आले. त्यामुळे रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या ओम बुटलेची पत्नी आरडाओरडा केल्यानंतर रस्त्यावरील नागरिकांनी घटनास्थळी धाव घेत ओमला उपचारासाठी ग्रामीण रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं. यात विशेष म्हणजे ज्या परिसरामध्ये ओम बुटले आणि त्याच्या साथीदार यांनी अजय तिघलवाड याला मारलं होतं, त्याच परिसरात ओम बुटलेवरती प्राणघातक हल्ला करण्यात आला. एका बापाकडून त्याच्या मुलाला हिरावून घेऊन ओम बुटले आपल्या मुलाला घेऊन नवीन आयुष्य चालू करण्यासाठी जात होता. पण त्याचं दुर्दैव, त्याचं कर्म त्याला शिक्षा दिल्याशिवाय राहणार नव्हतं. ओम बुटलेच्या वाढदिवसाच्या दिवशीच त्याच्यावरती अंत्यसंस्कार करण्यात आले. एका वडिलांनी आपल्या मुलाच्या खुनाचा बदला खून करून घेतला. एखाद्या चित्रपटाची स्टोरी असावी असा हा सारा प्रसंग. खून का बदला खून. पोलिसांनी तात्काळ कारवाई करत सहा आरोपींना अटक केली. न्यायालयानं आरोपींना चार दिवसांची पोलीस कोठडी दिली. आरोपींच्या चौकशीतून पुढे येणारी माहिती महत्त्वाची ठरणार होती. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अजयच्या वडिलांनी दिलेला खुलासा होता. ते म्हणत होते की मला रात्र रात्रभर मुलाच्या विचारानं झोप येत नसे. माझ्या मुलाची काहीही चूक नसताना त्याला मारले गेले होते. माझी पत्नी ही त्यामुळे खूप दुःखी होती. तो आमचा एकुलता एक सहारा होता. ज्यानं आमच्यावरती ही अशी परिस्थिती आणली त्याला तरी ह्या जगामध्ये कसं जगू द्यावं हा विचार मला सतत भंडावत होता. मला जी शिक्षा होणार ती शिक्षा मी भोगण्यास तयार आहे, पण माझ्या निष्पाप मुलाचा नाहक बळी घेणाऱ्यांना मात्र शिक्षा द्यायची हे मी मनाशी ठरवलं होतं. त्यामुळे मी ओम बुटलेला संपवलं. अवधूतचं असं वागणं पाहून गावातील काही लोक म्हणत होते की त्यानं जे केलं ते योग्य होतं, तर काही म्हणत होते की असं करायला नको होतं, न्यायव्यवस्थेवरती विश्वास ठेवायला हवा होता. दुसऱ्याचा खून करून तो स्वतः देखील आता खुनीच बनला. अवधूतनं जे केलं ते योग्य की अयोग्य याबद्दल तुमचं मत नक्की सांगा. पण एक महत्त्वाची गोष्ट, जर कायद्यानं ओमला कठोर शिक्षा दिली असती तर अवधूतला हे पाऊल उचलावं लागलं नसतं. ज्यांनी हा गुन्हा केला होता त्यांना देखील कठोरातील कठोर शिक्षा द्यायला हवी होती, कारण एका आई-वडिलांचा मुलगा त्यांच्यापासून काहीही कारण नसताना हिरावून घेतला गेला होता.
त्या आईवडिलांची अवस्था काय असेल हा विचार आपण करू शकत नाही. जर न्यायव्यवस्थेने ओम बुटले आणि दत्ता यांना जर का कठोर शिक्षा केली असती तर आज अवधूत हा देखील एक गुन्हेगार झाला नसता आणि त्याला आपलं पुढील आयुष्य कारागृहामध्ये घालवावं लागलं नसतं. याला कुठेतरी आपली न्यायव्यवस्था जबाबदार आहे. कायदा हाती घेतल्यामुळे आज अवधूत गुन्हेगार ठरला, पण त्या बापाच्या मनामध्ये चालत असलेली खळबळ फक्त तो स्वतःच जाणू शकत होता. जे काही झालं, त्यानं जे काही केलं ते त्याच्यामध्ये असलेली सुडाची भावना नाही, तर गुन्हेगारांना गुन्हा करूनही न मिळालेली योग्य शिक्षा यामुळे त्यानं केलेलं कृत्य होतं. अवधूतने जे केलं ते योग्य की अयोग्य, तुमचं मत त्याबद्दल काय आहे ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि अशाच नवनवीन सत्य घटना ऐकण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.